या जेवायला छान आहे. दाल राईस, दाल राईस छान झालेला आहे. मस्त एन्जॉय करतोय आम्ही.
काय जेवण, काय जेवण काय आज? आज लवकरच. तू ना जेवत? मॅगी खाली मगाशी. जेवले का? इकडे कोण आहेत जेवायला बसलेत? काका, काय जेवायला बसलेत?
हॅलो, हा बोल.
इकडे स्पेशल स्पेशल बसत जेवायला इथे मस्त की.
मस्त आहे हो.
काय हो, झालं जेवण? आज आज जरा लवकरच जेवण घ्या, जेवण घ्या. श्रद्धाताई, काय अच्छा, ताईंचा घेतो जरा आमच्या.
काय तुम्हाला?
भावांचे काय जेवलंय?
हो, जेवलो जेवलो
जेवलो सर. सगळे आमचे मंडळी इथे जेवायला बसलेत सर्व. दुपारचा गंगोत्री आम्ही रोडला आहोत, उत्तरकाशी येथे थांबलेलो आहोत. दुपारचं आमचं जेवण चालू आहे. काय झालं का जेवण का नाही आता?
जेवतो आता.
घरत साहेब आमचे कोळी साहेब मस्त इथं हवेशीर जेवायला बसले तिथे. गव्हाणचे कोळी साहेब आणि कोपरचे आमचे घरत साहेब आहेत. मस्त भाजीवर ताव मारतात.